पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांच्या संकल्पनेतून उत्तर महाराष्ट्रातील पाचही जिल्ह्यांमध्ये युवक माहिती केंद्राची स्थापना केली जाते. याच माध्यमातून धुळ्यामध्ये देखील जुन्या महानगरपालिका या ठिकाणी युवक माहिती केंद्र युवकांसाठी लवकरच खुलं केलं जाणार असल्याची माहिती आमदार सत्यजित तांबे यांनी प्रसारमाध्यमांना पाहणी दौऱ्यादरम्यान दिली आहे.
असं आहे की आपण उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण इनोव्हेशन सेंटर जिल्हा युवक माहिती केंद्राची स्थापना करतोय आणि ते धुळ्याचं जे केंद्र आपल्याला करायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला धुळे महापालिकेने ही धुळे जुनी महापालिकेची जागा दिलेली आहे, त्याचं काम चालू आहे. तर त्या कामाची पाहणी करण्यासाठी मी आलो होतो. ते काम कशा पद्धतीने चाललंय, वेळेत पूर्ण झालं पाहिजे, दर्जेदार झालं पाहिजे, या दृष्टीने ही पाहणी होती. लवकरच ते काम पूर्ण होईल आणि त्याचं उद्घाटन होईल आणि इथे युवकांसाठी एक वाचनालय, अभ्यासिका आणि त्याचबरोबर युवकांच्या दैनंदिन जीवनाच्या दृष्टीने गरजेचे असलेले सगळं माहिती केंद्र इथं चालू होईल.
सर, याचं कित कुठपर्यंत हे राहिलं त्याचं, म्हणजे बजेट काय?
आता दोन कोटी रुपयाचं बजेट आहे, ज्याच्यासाठी निधी मी महापालिकेला उपलब्ध करून दिलेला आहे.
किती विद्यार्थ्यांसाठी आहे सर?
नाही, आता विद्यार्थी संख्या मोठी असेल, एका वेळेस सगळे येतात असं नाही आहे, परंतु साधारणतः आमची अपेक्षा आहे की एक पाच दहा हजार विद्यार्थ्यांना इथून आम्ही याच्या केंद्राशी जोडू शकतो.
या युवक माहिती केंद्राच्या माध्यमातून युवकांसाठी अभ्यासिका, वाचनालय, उद्योजकतेविषयी मार्गदर्शन, सरकारी विभागांची माहिती यांसह दैनंदिन युवकांच्या कामकाजासाठी स्थापना केली जाते. या माध्यमातून जिल्ह्यातील पाच ते दहा हजार युवकांना या केंद्रासोबत जोडण्याचा प्रयत्न सुरू असून कोट्यवधी रुपयांच्या निधीमधून साकारल्या जाणाऱ्या या युवक माहिती केंद्राचा युवकांना निश्चितच फायदा होईल असा विश्वासही आमदार सत्यजित तांबे यांनी यावेळी व्यक्त केला आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्ह्याच्या विकासासाठी चारशे सत्तर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती पालकमंत्री गिरीश महाजन यांनी नियोजन समितीच्या बैठकीनंतर प्रसारमाध्यमांना दिली आहे. पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन देखील यावेळी करण्यात आलं. यामध्ये अग्निशमन दलाच्या अत्याधुनिक फायर बुलेट, सिटी सर्व्हे विभागाच्या रोवर मशीन यांसह बारा पॅन्थर येथील रस्ते काम, सिद्धेश्वर गणपती मंदिराजवळील चौक सुशोभीकरणाचं उद्घाटन करण्यात आलं.
बऱ्याच कालावधीनंतर जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यामध्ये जिल्ह्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असणाऱ्या अनेक विकास कामांसाठी चारशे सत्तर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती पालकमंत्र्यांनी यावेळी दिली.
बैठक आज या ठिकाणी पार पडलेली आहे. परंतु गेल्या वर्षी आपण चारशे सोळा कोटी रुपयाचं नियोजन या ठिकाणी जिल्ह्यासाठी केलेलं होतं. यावेळेला आपण आता चारशे जवळपास सत्तर कोटी म्हणजे बेचाळीस कोटी रुपयाची वाढ या ठिकाणी यावर्षी देण्यात आलेली आहे. सगळ्या सदस्यांनी अनेक महत्त्वाच्या विषयावर या ठिकाणी चर्चा केली. मग धुळे शहरातला पिण्याच्या पाण्याचा विषय होता, काही विजेच्या संदर्भातला होता, काही रस्त्यांचा होता, एम I D सीचा होता, कायदा सुव्यवस्था, या सर्व विषयावर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी चर्चा झाली आणि अनेक विषय या सगळ्या मिटिंगच्या माध्यमातून या ठिकाणी मार्गी लागण्यासाठी त्याचा खूप मोठा उपयोग या ठिकाणी झालेला आहे. आणि यावर्षी जवळपास पुन्हा सांगेल की बेचाळीस कोटी रुपये गेल्या वर्षीपेक्षा जास्त निधी हा आपण जिल्हा नियोजनासाठी दिलेला आहे.
याप्रसंगी पालकमंत्री गिरीश महाजन, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, खासदार गोवाल पाडवी, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, आमदार कुणाल पाटील, आमदार मंजुळा गावित, आमदार फारुख शाह, आमदार काशीराम पावरा, आमदार जयकुमार रावल यांच्यासह विविध विभागाचे खाते प्रमुख आणि नियोजन समितीचे सदस्य आदी उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. गेल्या दहा वर्षांपासून आमदार किशोर पाटील हे पाचोरा भडगाव तालुक्याचं प्रतिनिधित्व करतायत. मात्र या दहा वर्षांच्या कालावधीमध्ये ते मतदारसंघातील शेतकऱ्यांचे आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यात शंभर टक्के अपयशी ठरले असल्याचा घणाघाती आरोप भाजपचे तालुका अध्यक्ष अमोल शिंदे यांनी माध्यमांसोबत संवाद साधत असताना केलाय.
ज्यावेळेस मी म्हणजे पंधराशे एकोणनव्वद म्हणजे आठशे हजार मतांचा फरक पडला खरं तर तो, तर असं माझ्या जागेवर कोणी असतं तरी तो इलेक्शनला सामोरं जाणारच आहे. ऑलमोस्ट मी विजयाच्या समीप पोहोचून गेलेलो होतो. मी मागच्या वेळेस एक सुंदर वाक्य असं सांगितलेलं होतं की बुवा ही काही शाळेची परीक्षा नाही आहे की बुवा समोरच्याला नव्याण्णव मार्क मिळाले आणि मला अठ्ठ्याण्णव टक्के मिळाले तर तो पण पास आणि मी पण पास. हे लोकशाही आहे, हे राजकारण आहे, हे इलेक्शन आहे. या इलेक्शनमध्ये एक मताने का होईना समोरचा विजयी झाला तर तो विजयी आणि मी पराजय. तर मोठ्या मनाने मोठ्या दिलाने मी माझा पराजय स्वीकारला होता. त्याच दिवशी मी किशोर आप्पा साहेबांना या विजयाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. त्यांच्याकडनं या मतदारसंघाचे प्रश्न सुटवत याबद्दल त्यांना विनंती केली होती की बाबा तुम्ही ह्या मतदारसंघाचे प्रश्न सोडावेत, पण मला ज्या पद्धतीत दिसतं आहे ह्या पूर्ण विषयाकरता मागील पाच वर्ष आणि त्याच्याही पाच वर्ष म्हणजे साधारण दहा वर्षाची सत्ता या जनतेने आप्पासाहेबांना दिली, पण ते पूर्णपणे ह्या विधानसभेचे प्रश्न, त्यातल्या त्यात शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात शंभर टक्के अपयशी ठरलेले आहेत. आणि ज्या पद्धतीमध्ये मला जनाधार मिळतोय, ज्या पद्धतीत लोक माझ्याबरोबर जुळलेले आहेत, विद्यार्थ्यांचे असतील, नोकरीच्या संदर्भात असतील, ते पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. तर त्या विद्यार्थ्यांचा, त्या युवकांचा
आवाज येत नाही पावसामुळे.
नाही ह्या सगळ्या विषयांशी ते अपयशी ठरलेले आहेत. त्याच्यामुळे कुठलाही डाऊट नाही, कुठलाही अडचण नाही, शंभर टक्के पूर्ण ताकदीनिशी मी येणाऱ्या विधानसभेला सामोरं जाणार आहे. राहिला विषय युतीचा, तर याला आज सांगणं अवघड आहे की नेमकं काय घडणार, इलेक्शन युतीमध्ये होतील का वेगळे होतील. आज चित्र जरी युतीमध्ये असेल तरी ही जागा शिवसेनेला, शिंदे गटाला सुटेल का भारतीय जनता पार्टीला सुटेल हे सांगणं आज तरी अवघड आहे. पण माझ्या मते तुम्ही पत्रकार आहात, योग्य पद्धतीत तुम्ही कारणमीमांसा करू शकतात. जे वेव्स मला पत्रकारांकडूनच कळतात त्याच्यामध्ये असं दिसतं की येणाऱ्या विधानसभेमध्ये ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटू शकते आणि भारतीय जनता पार्टीचं जे नेतृत्व, वरिष्ठ नेतृत्व ज्याला तिकीट देईल त्याच्या पाठीमागे आम्ही इथे उभा राहू. आज व्यासपीठावर तुमच्यासोबत तुमच्याशी हितगुज करण्याकरता, संवाद साधण्याकरता माझ्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे पाचोऱ्यातले तिघा मंडळाचे तिघा अध्यक्ष, सगळे सरचिटणीस, प्रमुख पदाधिकारी, युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, सगळे म्हणजे शहराचे युवा मोर्चाचे अध्यक्ष, शहराचे सर सरचिटणीस, पाचोरा ग्रामीणचे सरचिटणीस, भडगावचे सरचिटणीस, त्याचे अध्यक्ष, हे सगळे इथे उपस्थित आहेत.
दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये मी सामील होणार असून पाचोरा भडगाव मतदारसंघाची जागा भारतीय जनता पक्षाला सुटण्याची शक्यता असल्याचं देखील त्यांनी यावेळी बोलून दाखवलं. याचबरोबर मी एक लाखांपेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून येईल असा विश्वासही यावेळी अमोल शिंदे यांनी व्यक्त केलाय. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. धुळे जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील नागरिकांना उपचारासाठी वरदान ठरत असलेल्या भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते अत्याधुनिक शस्त्रक्रियागृह सी एस एस डी व ई टी पी विभागाचं उद्घाटन करण्यात आलं. करोडो रुपये निधीतून साकारण्यात आलेले नवीन विभाग रुग्णांच्या सेवेकरिता आजपासून खुले करण्यात आले. यावेळी पालकमंत्री गिरीश महाजन यांनी सर्व विभागाची पाहणी करत हिरे वैद्यकीय महाविद्यालयाच्या कामाचं कौतुक केलं.
या लोकार्पण सोहळ्यावेळी पालकमंत्री गिरीश महाजन, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, मेडिकल ऑफिसर डॉक्टर अजित पाठक यांच्यासह डॉक्टर्स, हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचा स्टाफ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथे मॉड्युलर ओटी अतिशय अद्ययावत, म्हणजे अगदी कॉर्पोरेट हॉस्पिटल जसं असतील मुंबई पुण्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये तशा ओटी आपण या ठिकाणी आता उभारलेल्या आहेत. जवळपास सव्वा आठ, साडेआठ कोटी, किती सव्वा आठ सव्वा आठ कोटी रुपये त्यासाठी खर्च आपण डी पी टी सीच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेला आहे. मला वाटतं की चार या ओटी आहेत, ऑपरेशन थिएटर या ठिकाणी आहेत आणि खूप मोठा फायदा या भागातील जनता आहे, विशेष करून सर्वसामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे, त्याला या ठिकाणी होणार आहे. अतिशय सुंदर. मी पुन्हा सांगेल की कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये जशा ओटी असतात, म्हणजे जसलोकला घ्या, बॉम्बेला घ्या, ब्रिज, तशाच पद्धतीच्या त्याच कॅटेगरीच्या ओटी या ठिकाणी आपण आता उभारलेल्या आहेत आणि त्याचा फायदा निश्चित गरीब जनता आहे, सामान्य जनतेला त्या ठिकाणी होईल.
भाऊ
किती पैसेच होणार आहे भाऊ साधारण?
रुपये आपण हे चार ओटीसाठी त्या ठिकाणी दिलेले होते आणि सव्वा आठ कोटी रुपयामध्ये आठ कोटी किती तेहतीस लाख रुपये जवळपास या चार ऑपरेशन थिएटरला या ठिकाणी लागलेले आहेत. मला वाटतं नुसतं पेशंट तर ठीक आहे, पण डॉक्टरचाही उत्साह यामुळे आता द्विगुणित झालेला दिसतोय. त्यांनाही सगळ्या या ओटी चालवायला मिळणार आहेत, त्यामुळे त्यांची मानसिकता, त्यांचंही कॅपॅसिटी पुन्हा त्यामुळे जास्त वाढणार आहे, मला असं वाटतं.
भाऊ कर्मचाऱ्यांचे हे होतं
भाऊ
आपण कॉन्ट्रॅक्च्युअल कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने आपली भरती त्या ठिकाणी सुरू आहे.
मागील भरतीच्या वेळेस बी होतं.
मी साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की यामध्ये कुठेही आता कर्मचारी कमी पडता कामा नये. आपण कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने कर्मचारी या ठिकाणी घेऊ शकतो. क्लास थ्री, क्लास फोर जे असतील ते आपल्या या ठिकाणी भरता येईल.
भाऊ या ऑपरेशनसाठी आपण
याला शासनाच्या नियमाप्रमाणे याला फी मला वाटतं यानुसार अतिशय अल्प आहे. म्हणजे बाहेर तुम्हाला जर एक लाख दोन लाख लागतात इथे नसल्यासारखीच आहे, म्हणजे नाहीच, त्याचे शुल्क नॉमिनल शुल्क त्या ठिकाणी आहे. त्यामुळे
भाऊ आपण.
त्या सुद्धा आता या ठिकाणी होणार आहेत. आमच्याकडे सध्या डॉक्टर आहेत, अतिशय चांगल्या ऑपरेशन अद्ययावत अशा ओटी या ठिकाणी आहेत. त्यामुळे इथे आता मोठ्या प्रमाणामध्ये ऑपरेशन जे आहेत ते या ठिकाणी होतील.
सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील मिरच्या मारुती पंचमंडळाच्या वतीनं नुकताच गुणवंत विद्यार्थी आणि समाजभूषण पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. शहरातील शाहू महाराज नाट्य मंदिर मराठा पंचमंडळाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमामध्ये समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी सन्मानित करण्यात आलं. तसेच विविध क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या आणि सेवानिवृत्त झालेल्या समाज बांधवांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं.
यामध्ये ॲडव्होकेट चंद्रकांत जावळे, सुधीर मगर, विकास बाबर, नाना कदम, मनोहर घेर, शंकरराव जाधव, विनायक सरोदे यांच्यासह समाजातील अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
मिरच्या मारुती मराठा पंच मंडळाच्या वतीनं सालाबादाप्रमाणे आम्ही दरवर्षी विविध प्रकारचे कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या पुस्तक वाटप असेल, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, संभाजी महाराजांची जयंती असेल, समाजातल्या गुणगौरवांच्या सत्काराबरोबर विविध क्षेत्रामध्ये समाजाचं नाव पुढे जावं व समा ज्या समाजात आपण जन्मलो त्या समा समाजाला आपलं काहीतरी देणं लागतं, म्हणून त्या समाजकार्य करण्यासाठी आम्ही मिरच्या मारुती मराठा पंच मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रम घेत असतो. त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला बाबासाहेब राजवर्धनजी कदम बांडे असतील, त्याचबरोबर डॉक्टर सुभाषजी भामरे असतील, त्याचबरोबर मोहनभाऊ तुळशीराम नवले असतील, असं सर्वच विविध मंडळी समाजातून आम्हाला उत्स्फूर्तपणे मते प्रतिसाद देत असतात आणि सहकार्य करत असतात. त्या सहकार्याच्या सहकार्यावर आम्ही समाजामध्ये गरिबातल्या गरिबापर्यंत कसं पोचता येईल, गरिबाला कशी मदत देता येईल, सर्वांना मदत देऊन त्यांना पुढे कसं आणता येईल, खऱ्या अर्थानं मिरच्या मारुती मराठा पंच मंडळाचा हा विचार असतो. सालाबादाप्रमाणे आम्ही हे आमचं मंडळ एकोणीसशे एकतीस सालापासून स्थापन झालेलं मंडळ आहे. त्यानंतर एकोणीसशे एकतीस पासून ते मंडळ पारा घोगरे डॉक्टर पद्मश्री यांनी हे मंडळ स्थापन केलेलं होतं आणि त्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही विविध कार्यक्रम घेऊन समाजाला मार्गदर्शन करत असतो. आणि समाजातले जे असे लोक असतील की ज्यांनी समाजामध्ये काहीतरी एक नवीन नाविन्यपूर्ण यश प्राप्त केलेलं आहे, अशा लोकांचा आम्ही समाजभूषण म्हणून पुरस्कार करत असतो. त्याचबरोबर जे विद्यार्थी असतील, शालेय विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांनी आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये जर चांगले मार्क्स मिळवले असतील, साधारणतः ऐंशी ते शंभर टक्के मार्क्स मिळवले असतील, अशा विद्यार्थ्यांचा पण आम्ही सत्कार करतो. त्याचबरोबर समाजामधले गरजू आणि गरीब विद्यार्थी असतील जे शिक्षणापासून वंचित राहू नये त्यासाठी त्या विद्यार्थ्यांना वही मोफत देऊन त्यांना पण सहकार्य करत असतो. असे विविध प्रकारचं समाजामध्ये सहकार्य देऊन पंचमंडळाचे अध्यक्ष राजेंद्र विष्णू इंगळे असतील, पंचमंडळाचे सचिव भरतजी काळे असतील, पंचमंडळामध्ये अशोक भाऊ सुडके असतील, असे सर्वच टीम, त्याबरोबर विजय देवकर असतील, मी राजू जाधव असेल, आम्ही सर्वच मंडळी. त्याचबरोबर आम्हाला आम्ही पंचमंडळामध्ये जरी काम करतो पण पंचमंडळाच्या व्यतिरिक्त आम्हाला आमचे हनुमंतराव अवताडे असतील, त्याबरोबर पवन शिंदे असेल, संदीप भाऊ शिंदे असतील, बाजीरावजी खैरनार असतील, त्याचबरोबर राहुल गायकवाड असेल, असे सर्वच मान्यवर आम्हाला या ठिकाणी भरभरून मदत करत असतात आणि त्या मदतीवरच खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम आमचा यशस्वी होत असतो.
संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी निमित्तानं दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील श्री शनी मारुती मित्र मंडळाच्या वतीनं अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. सत्तावीस जुलैपासून तीस ऑगस्टपर्यंत हा सप्ताह सुरू राहणार असून जास्तीत जास्त भाविकांनी या सप्ताहाचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांकडून यावेळी करण्यात आलंय.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पुण्यनिमित्त अ, जुने धुळे शहरातील शनी महामारुती मित्र मंडळातर्फे ऐतिहासिक असे अखंड नामसप्ताह सोहळा सा ठेवण्यात आला आहे. तरी या सात दिवसात आज सत्तावीस तारखेला सत्तावीस जुलै रोजी या सप्ताहाची सुरुवात झाली आहे. पुढील सात दिवस जुने धुळे परिसरात युवक वर्ग, महिला वर्ग व ज्येष्ठ या सहभागात सहभाग या सप्ताहात सहभागी होत सहभागी होतात. आजकालच्या मोबाईलच्या जमान्यात मुलं, लहान मुलं मोबाईलच्या नादी लागले, परंतु आपल्या परिसरात अखंड असं सप्ताह, हरिनाम सप्ताह होतो. दिव सात दिवस चोवीस तास अखंड टाळाचा गजर होतो. लहान मुलं यात सहभागी होतात. दुपारी महिला वर्ग अखंड भजनाचा लाभ घेतात. संध्याकाळी ज्येष्ठ वर्ग पूर्ण जुने धुळे परिसर या सप्ताहात, या कीर्तन सप्ताहात सहभागी होतात. असे व मंदिरातर्फे, मंडळातर्फे विविध असे सामाजिक उपक्रम घेतले जातात. तसेच सात दिवसाच्या सप्ताहानंतर तीन तारखेला तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या इथे सांस्कृतिक पद्धतीने दिंडी काढली जाते. त्यात आपण समाज प्रबोधन करत असतो व तीन तारखेला आपल्या इथं महाप्रसादाचा लाभ महाप्रसाद ठेवला जातो. त्यात जुने धुळे परिसरातील व धुळे शहरातील असंख्य भाविक या भंडाऱ्याचा लाभ घेतात.
रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.